सुस्वागतम. पार्थ विद्या प्रसारक मंडळाचे संस्थापक अध्यक्ष, थोर स्वातंत्र्य सेनानी, माजी आमदार, शिक्षण महर्षी कॉम्रेड बाबूजी आव्हाड यांच्या एकशे चारव्या जयंतीनिमित्ताने आणि पार्थ विद्या प्रसारक मंडळाच्या हिरक महोत्सवानिमित्ताने पार्थ विद्या प्रसारक मंडळातील सेवानिवृत्त शिक्षक कर्मचाऱ्यांचा सत्कार सोहळा या ठिकाणी आयोजित करण्यात आलेला आहे. या सोहळ्याला अध्यक्ष म्हणून लाभलेले पार्थ विद्या प्रसारक मंडळाचे अध्यक्ष सन्माननीय अभयरावजी आव्हाड साहेब, त्याचबरोबर उपाध्यक्ष सन्माननीय सुरेशरावजी आव्हाड साहेब, व्यासपीठावर उपस्थित माजी प्राचार्य G B Aghav sir, doctor G P Dhakane sir, R T Vaman sir, Pargaonkar sir, त्याचबरोबर माजी प्राचार्य Shivajirao Bhor sir, H G Jamale sir, त्याचबरोबर माजी प्राचार्य फुंदे सर, तसेच महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर चौरे सर, त्याचबरोबर विद्यालयाचे मुख्याध्यापक मेढे सर, उपस्थित सर्व सत्कारमूर्ती आणि महाविद्यालयाचे सर्व प्राध्यापक, विद्यालयाचे सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, सर्व विद्यार्थी आणि विद्यार्थिनी बंधू भगिनींनो, या ठिकाणी आपण सत्कार सोहळ्याच्या निमित्ताने एकत्रित जमलेलो आहोत.
बाबूजींच्या बाबतीत सांगायचं झालं तर नाही ज्ञानम सदृश्यम पवित्रमिह विद्यते हे ब्रीद वाक्य घेऊन त्यांनी जनता महाविद्यालयाची, त्याचबरोबर जनता विद्या विद्या मंदिर, संत गाडगे महाराज औद्योगिक प्रशिक्षण संस्था, लोकमंगल पतसंस्था, किमान कौशल्य प्रशिक्षण योजना, श्रमिक विद्यापीठ इत्यादी शैक्षणिक संस्था बाबूजींच्या दूरदृष्टीमुळे उभा राहिल्याचं आपल्याला या ठिकाणी सांगता येईल. बाबूजींनी हे जे काम केलेलं आहे ते असाधारण स्वरूपाचं आहे. बाबूजींनी सर्वसामान्य समाजातील मुलांना शिक्षणाची दारे खुली केली. खऱ्या अर्थाने शोषित आणि वंचित समाजाला त्या ठिकाणी तालुक्यात शिक्षण उपलब्ध करून दिलं. त्यामुळे तालुक्यामध्ये शैक्षणिक क्रांती झाली आणि ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना शिक्षण मिळावे, शिक्षणापासून कोणीही वंचित राहू नये असे ब्रीदवाक्य घेऊन बाबूजी मामा हे त्या ठिकाणी दीपस्तंभासारखे उभे राहिले. त्यांच्या बाबतीत अनेक गोष्टी आपल्याला नमूद करता येतील. पुन्हा एकदा मी व्यासपीठावरील सर्व मान्यवरांचे या ठिकाणी हार्दिक स्वागत करतो. त्याचबरोबर माजी मुख्याध्यापिका सन्माननीय शीला फुंदे मॅडम यांना विनंती करतो की आपण या ठिकाणी व्यासपीठावर यावं. त्याचबरोबर सन्माननीय प्राध्यापक डॉक्टर उज्ज्वला जाधव मॅडम यांना मी विनंती करतो की त्यांनी व्यासपीठावर यावं. या ठिकाणी या कार्यक्रमाची सुरुवात महाराष्ट्र गीताने होणार आहे. सभागृहातील सर्वांना विनंती आहे की आपण त्यासाठी दोन मिनिटं उभं राहणार आहोत आणि महाराष्ट्र गीताने या कार्यक्रमाची सुरुवात होत आहे.
जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. विद्या तुझी गुढी कळवळणाऱ्या नभा, आव्हानाचा सुलतानीला जबाब देते जिव्हा. सह्याद्रीचा सिंह गरजतो शिवशंभो राजा, घरी घरी सुरनाद गुंजला महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. काळ्या छातीवरी कोरली अभिमानाची लेणी, पोलादे मनगटे खेळती खेळ जीव घेणी. दारिद्र्याच्या ओढात शिजला, निढला त्या घामाने भिजला, देश गौरवासाठी झिजला, देश गौरवासाठी झिजला, दिल्लीचेही तख्त राखितो महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा.
यानंतर सेवानिवृत्त शिक्षक कर्मचारी बसायचं नाहीये. आपण आपले जे सेवानिवृत्त कर्मचारी आहेत त्यांना श्रद्धांजली वाहणार आहोत. सर्वांनी दोन मिनिटं या ठिकाणी जे आपल्या पार्थ विद्या प्रसारक मंडळातील परिवारातील जे त्या ठिकाणी एक्सपायर झालेले आहेत, मृत पावलेले आहेत, त्या सर्वांना आपण श्रद्धांजली वाहतोय. दोन मिनिटं आपण शांत उभं राहायचे. ओम शांती. धन्यवाद. सत्कार सोहळा कार्यक्रमाचे प्रास्ताविक बाबूजी आव्हाड महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर बबन चौरे सर यांनी करावं अशी मी त्यांना विनंती करतो.
पार्थ विद्या प्रसारक मंडळाचे संस्थापक अध्यक्ष, थोर स्वातंत्र्य सेनानी, माजी आमदार नाग उर्फ बाबूजी आव्हाड यांच्या एकशे चारव्या जयंतीनिमित्त तसेच पार्थ विद्या प्रसारक मंडळाच्या हिरक महोत्सवी वर्षानिमित्त आयोजित या परिवारातील सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांच्या सत्कार समारोह प्रसंगी व्यासपीठावर उपस्थित आपल्या संस्थेचे अध्यक्ष माननीय भैरवजी आव्हाड साहेब, उपाध्यक्ष माननीय ॲडव्होकेट सुरेशरावजी आव्हाड साहेब, या महाविद्यालयाचे माजी प्राचार्य प्राध्यापक जी बी आगाव सर, माजी प्राचार्य प्राध्यापक doctor G P Dhakane sir, व्यासपीठावर पीठावर उपस्थित मुख्याध्यापक पारगावकर सर, तसेच वामन सर, व्यासपीठावर उपस्थित प्राचार्या जाधव मॅडम, मुख्याध्यापिका फुंदे मॅडम, विवेकानंद विद्यामंदिरचे मुख्याध्यापक मेढे सर, रामनाथजी फुंदे सर सेवानिवृत्त मुख्याध्यापक, मानसशास्त्र विभागाचे विभाग प्रमुख राहिलेले आमचे गुरुवर्य प्राध्यापक एच जी जमाले सर, प्राचार्य शिवाजीराव भोर सर, या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन करणारे प्राध्यापक अशोक कानडे सर, समोर उपस्थित माझे सर्व सहकारी प्राध्यापक बंधू आणि भगिनी आणि तसेच विद्यार्थी मित्र हो, आज आपण हा कार्यक्रम आपल्या महाविद्यालयामध्ये आयोजित केलेला आहे. खरं तर योगायोग असा की मामांची जयंती होती आणि जयंतीच्या निमित्तानं आपण सर्व या परिवारातील सदस्यांचं एक स्नेहमिलन व्हावं, एक स्नेह मेळावा व्हावा या उद्देशाने या कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. खरं तर कानडे सरांनी उल्लेख करताना सांगितलं की बाबूजी मामांची किती दूरदृष्टी होती की ज्यांनी हे साठ वर्षापूर्वी हे स्वप्न पाहिलं आणि साठ वर्षापूर्वी एवढी दूरदृष्टी ठेवून या ठिकाणी प्रशस्त जागा घेऊन या संस्थेची उभारणी केली. मला तर वाटतं की पाथर्डी तालुक्याचा ज्यावेळेस उच्च शिक्षणाचा इतिहास लिहिला जाईल त्यावेळेस त्या इतिहासाचं पहिलं पान बाबूजी आव्हाडांच्या मार्गदर्शनानं किंवा त्यांच्या योगदानानं सुरू होईल. समाजामध्ये दोन प्रकारची माणसं असतात. कुछ लोग थे जो सांचों में ढल गए, कुछ लोग थे जो सांचों में ढल गए और कुछ लोग थे जो सांचों को बदल गए. तर मला वाटतं की आदरणीय मामा हे साच्यांना बदलणारी माणसं होती. त्या साच्याप्रमाणे बसणारे किंवा साच्यात बसणारी माणसं नव्हती, तर आपल्याप्रमाणे तो साचा निर्माण करणारी होती. या संस्थेच्या हिरक महोत्सवी वर्षानिमित्त आपण वर्षभर विविध कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. खरं तर महिन्यातून दोन कार्यक्रम आपण महाविद्यालयामध्ये या निमित्तानं आयोजित करत आहोत आणि या समारोहाची सांगता साधारणतः डिसेंबर महिन्यामध्ये होईल. आतापर्यंत आपण या संस्थेतील माजी विद्यार्थ्यांचा मेळावा एक घेतला आहे. त्याचबरोबर जागतिक महिला दिनाच्या निमित्तानं आपण मा शहरातील महिलांचा एक मेळावा आपण आयोजित केलेला होता. त्याचबरोबर तिसरा कार्यक्रम म्हणजे आपण आपल्या या संस्थेतीलच जे शिक्षकेतर कर्मचारी होते त्यांचा सुद्धा सत्कार यापूर्वी आपण आयोजित केलेला आहे. आपल्या दुसऱ्या टप्प्यामध्ये जे शिक्षक कर्मचारी होते त्यांचा सत्कार आपण आज या निमित्तानं आयोजित करत आहोत. मला सांगायला आनंद वाटतो की कोणतीही संस्था असेल, कोणतीही आस्थापना असेल, एखादा शाळा एखादी शाळा असेल, महाविद्यालय असेल, जितकी संस्था त्या ठिकाणी महत्त्वाची तितकंच महत्त्वाचे तिथली कर्मचारी सुद्धा आहे. खरं तर ही एका रथाची दोन चाकं आहेत. संस्था आणि कर्मचारी ज्यावेळेस एक साथीने चालतील, ज्यावेळेस हातात हातात हात घालून चालतील, त्यावेळेस त्या संस्थेचा निश्चितच विकास होणार. मला गेल्या एक दोन वर्षापूर्वी हैदराबादला जाण्याचा योग आला आणि तिचा असाच एक कार्यक्रम होता. त्या शहरामध्ये एक दोन तीन कॉलेज, मेडिकल कॉलेज आहे आणि त्या दोन तीन कॉलेजपैकी एका कॉलेजच्या कार्यक्रमाला मी उपस्थित होतो आणि ते कॉलेजचे संस्थाचालक त्या ठिकाणी म्हणणं मांडत असताना त्यांनी एक उदाहरण दिलं होतं. ते उदाहरण असं होतं की ते म्हणले, आमच्याकडे काही फारशा सुविधा नाही आहेत. तसं आपल्याकडेही मी तसं मान्य करायला तयार आहे. आपल्याकडं अशी अजूनही जशी बाकीच्या कॉलेजना आहे तशी एवढी प्रशस्त बिल्डिंग नाही आहे आपल्याकडे. अजूनही पाहिजे तेवढं इन्फ्रास्ट्रक्चर आपण डेव्हलपमेंट करू शकलो नाही. तर ते तिथले संचालक सुद्धा तेच सांगत होते की आमच्याकडं इन्फ्रास्ट्रक्चर बाबतीत थोडंसं आम्ही कमी आहोत, आमच्याकडे थोड्याशा भौतिक सुविधा कमी आहेत. तर मग त्यांनी एक दिवार पिक्चरमधला एक डायलॉग घेतला. तो डायलॉग असा होता की बाकीचे संस्थाचालक विचारत होते त्यांना की आमच्याकडे तर बिल्डिंग आहेत, आमच्याकडे तर वाहनाची सोय आहे, आमच्याकडे अशा अशा भौतिक सुविधा आहेत. ते दिवार पिक्चरमधला डायलॉग तुम्हाला आठवला असेल की मेरे पास गाडी है, मेरे पास बंगला है, हाँ, मेरे पास बैंक बैलेंस है, तुम्हारे पास क्या है? आणि त्यावेळेस ते समोरचा जो अभिनेता आहे त्यावेळेस उत्तर देतो. ते उत्तर तुम्हाला माहिती आहे, पण त्या संस्थाचालकाने जे उत्तर दिलं ते सांगतो तुम्हाला. ते संचालक त्या दिवशी म्हणला की हो सकता है कि तुम्हारे पास बैंक बैलेंस, तुम्हारे पास गाड़ी हो, बंगला हो, लेकिन मेरे पास स्टाफ है. तर या संस्थेला सुद्धा असा अत्यंत गुणी आणि अत्यंत योगदान देणारा स्टाफ लाभला. त्या स्टाफमुळंच ही संस्था इथपर्यंतचा प्रवास करू शकली. त्या स्टाफच्या कार्याचे उत्तरदायी व्हावं किंवा त्यांच्या ऋणातून थोडंसं मुक्त व्हावं या उद्देशाने हा कार्यक्रम आपण आयोजित करत आहोत. खरं तर त्या महाविद्यालयामध्ये असे नावलौकिक निर्माण करणारे अनेक प्राचार्य होऊन गेले. पी जी कुलकर्णीपासून बी यू पालवे असतील, व्ही एस पालवे असतील, प्राध्यापक जी बी आगाव सर असतील, प्राध्यापक प्राचार्य जी पी ढाकणे सर असतील, प्राध्यापकामध्ये प्राध्यापक मोरगावकर सर असतील, जमाले सर असतील, वामन सर असतील, की ज्यांचं आजही गावामध्ये किंवा तालुक्यामध्ये, जिल्ह्यामध्ये नाव घेतलं जातं.
की त्यांच्यामुळं मिळालेली संस्थेला ओळख आहे. कधी कधी संस्था तिथल्या कर्मचाऱ्याच्या नावाने ओळखली जातात की ते अमुक अमुक कॉलेजला कोणता शिक्षक आहे, त्या शिक्षकाच्या नावावर ती संस्था किंवा ते कॉलेज ओळखलं जातं. मला वाटतं त्या बाबतीत तुम्ही नाव ऐकून असाल की सिटी ब्युरो कॉलेजला निकम सर होते आणि निकम सरांच्या नावावर ते कॉलेज ओळखलं जायचं. तसं आपल्याकडं सुद्धा अनेक असे प्राध्यापक, अनेक असे शिक्षक झालेले आहेत की ज्यांची नाव लौकिक किंवा ज्यांची ओळख पूर्ण जिल्ह्यात प्रसिद्ध आहे. त्या सर्व तज्ज्ञ मान्यवर शिक्षकांना आज आपण या ठिकाणी बोलवलेलं आहे आणि बोलून त्यांचा एक थोडासा सन्मान करून आपण एक स्नेह मेळावा, मी काही म्हणत नाही याला भाषण वगैरे, पण आपला एक परिवारामधील आपला एक स्नेह मेळावा आपण आयोजित केलेला आहे. आपण या ठिकाणी सर्वजण अत्यंत वेळात वेळ काढून अत्यंत व्यस्त असताना सुद्धा लांबून लांबून येऊन इथं उपस्थित झालात. प्रथमतः मी महाविद्यालयाच्या वतीने आपल्या सर्वांचं स्वागत करतो आणि माझी प्रस्ताव थांबवतो. धन्यवाद.
धन्यवाद सर. संस्थेच्या स्थापनेपासून या महाविद्यालयात शिकवणारी अनेक माणसं आपल्यासमोर उपलब्ध आहेत. त्यांनी शेवटपर्यंत सेवा दिलेली आहे. त्यामध्ये आगाव सर असतील, वामन सर असतील, जमाले सर असतील, त्याचबरोबर ढाकणे सर असतील, ते त्या ठिकाणी व्यासपीठावर उपस्थित आहेत. त्याचबरोबर पारगावकर सर असतील, फुंदे सर असतील, इतर सर्वच जे सत्कार मूर्ती आज या ठिकाणी आपल्याला लाभलेले आहेत त्या सर्वांनीच प्रामाणिकपणे संस्थेशी एकनिष्ठ राहून आपली सेवा दिलेली आहे आणि म्हणूनच त्यांचा या ठिकाणी आपण सन्मान करत आहोत.